G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गावठी हातभट्ट्यावर धाड, चार ते पाच हातभट्ट्या उद्ध्वस्त, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे वरली मटका, अवैध रेती वाहतूक, अवैध गुटखा विक्री अशा सर्वच अवैध धंदे यांनी उच्चांक गाठला असून त्यातच अवैध गावठी हातभट्टी दारूचा महापूर वाहत असल्याने दारू पिणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून त्यातच त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन उघड्यावर आले आहेत. दिनांक चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गावात येताच अवैध धंद्यावाल्यांना सुगावा लागल्याने एकच खळबळ उडाली. अवैध हातभट्टी धारकांनी सारवासारव करून आपल्या घरांना कुलूप लावून पसार होण्याचा प्रयत्न करण्यात आला असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिने स्टाईल पद्धतीने चार ते पाच हातभट्ट्यांवर धाड मारून हजारो लिटर दारूचा सडवा मोहासह साहित्य उद्ध्वस्त करून गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. प्रशांत देशमुख, यवतमाळ प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.